पोलीस स्टेशन राळेगाव येथे श्री गणेशा आरोग्याचा अंतर्गत भव्य आरोग्य शिबिर संपन्न. मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत पोलीस स्टेशन राळेगाव येथे दिनांक तीन सप्टेंबर रोजी राळेगाव पोलीस स्टेशनच्या प्रांगणात भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, अस्थिविकार, बालरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, नेत्रविकार तज्ज्ञ, त्वचाविकार तज्ज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, दंतविकार तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, रक्तचाचणी व ई सी जी तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये राळेगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शीतल मालते, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धंदे, पी एस आय विशाल बोरकर यांचेसह ठाण्यातील सर्व पोलीस अंमलदार, होमगार्ड व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आरोग्य तपासणी केली. या शिबिरात ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथील सर्व डॉक्टर व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.